नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. बघूयात महत्त्वाचे एक अपडेट समोर आलेलं आहे. काय अपडेट आहे ते जाणून घेणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. सध्या जर बघितलं तर जे ऑक्टोबरचा जी आर आलेला आहे, मात्र पैसे बँक खात्यावर कधी ट्रान्सफर होणार ते बघूयात. लाडक्या बहिणींना सहसा प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेनंतर किंवा महिन्याच्या स्टार्टिंगला जे आहे लाडक्या बहिणीचा हप्ता बँक खात्यावर ट्रान्सफर होत असतो. त्यामध्ये जर बघितलं तर जे आहे जी आर आलेला आहे आणि जी आर आल्यानंतर जे आहे पैसे चार ते पाच दिवसामध्ये ट्रान्सफर होत असतात. सध्या जर बघितलं तर जे आहे अशी एक बातमी येत आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र मिळणार, मात्र एकत्र मिळणार नाही, फक्त ऑक्टोबरचाच हप्ता जे आहे या ठिकाणी एकत्र मिळणार असल्याची बातमी आहे. नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचा मात्र फक्त ऑक्टोबरचाच हप्ता तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ऑक्टोबरनंतर नोव्हेंबरचा हप्ता पुढील काही काळामध्ये या ठिकाणी मिळू शकतो. पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये जे आहे याची कारवाई चालू होईल आणि पाच ते सहा दिवसामध्ये जे हप्ता डायरेक्ट डी बी टीने या ठिकाणी बँक खात्यावर ट्रान्सफर केला जाईल. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.